नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या पार्थ त्यांचा फोन होतो आणि काव्या फोन ठेवल्यावर ती खूप घाबरते आणि रडायला लागते. काव्या सगळ्याचा दोष स्वतःला देत असते. काव्या म्हणते, काव्या हे काय केलंस तू, काय केलंस हे, हे सगळं तुझ्यामुळे झाले. काव्या मोठमोठ्याने रडत असते आणि हा सगळा आवाज मानिनीपर्यंत जातो. मानिनी तिकडे येते आणि विचारते, काव्या काय झाले, इतकं का रडते तू? काव्या म्हणते, काकू मी एक बहीण म्हणून फेल झाले आज. मी हे काय करून बसले. नंदिनी ताई मला एवढं सांभाळून घेते, एवढं चांगलं बोलते, चांगलं वागते ती, आणि मी काय केलं? मी आता ना नंदिनी ताई घरी आली ना की तिच्यासमोर कान धरून उभी राहीन आणि तिची माफी मागेन. पण काकू ती मला माफ करेल का? मानिनी म्हणते, काव्या शांत हो. मानिनी काव्याला बसवते, तिचे डोळे पुसते. मानिनी म्हणते, असं काही होणार नाही काव्या, तुझी ताई तुला नक्की माफ करेल. तू एकदा शांतपणे तिच्याशी बोलतेस का? होईल सगळं नीट. अगं आपली नंदिनी किती गोड आहे तुला माहिती आहे ना. अगं नंदिनीचं मन खूप मोठं आहे आणि तू तिची लाडकी बहीण आहेस ना, ती तुला नक्की माफ करेल. काव्या मानिनीला मिठी मारते आणि रडायला लागते. मानिनी मनात विचार करते. मानिनी म्हणते, नक्की काय झाले काव्याला? काव्या इतकी रडतीये, मिठी मारून रडतीये, म्हणजे नक्कीच काहीतरी मोठं झालंय. नंदिनी रागावली आहे का हिच्यावर? मानिनी काव्याला शांत करते आणि तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. काव्या तिला सगळं सांगायला लागते. काव्या म्हणते, आज सकाळीच मी ताईशी खूप भांडले, पण काकू आज ताईला काही झालं ना मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. मानिनी म्हणते, काव्या असं काही होणार नाही, तू नक्की काय झालं ते सांगशील का? आणि असं का बोलतेयस तू की तिला काही झालं तर? काव्या सगळं सांगणार तेवढ्यात मिथून मोठ्याने आवाज देतो आणि मानिनीला बाहेर बोलवतो. मानिनी काव्या बाहेर येतात. तिथे डॉक्टर आलेले असतात. मानिनी विचारते, काय झालं डॉक्टर इथे? मिथून म्हणतो, यांना पार्थचा फोन आला होता, ताबडतोब घरी या, एमर्जन्सी आहे. मानिनी म्हणते, कशी एमर्जन्सी, घरात तर काही नाही आहे. ते विचार करत असतात तेवढ्यात पार्थ जीवा नंदिनीला घरी घेऊन येतात. जीवा नंदिनीला सोफ्यावर झोपवतो. जीवा डॉक्टरांना म्हणतो, डॉक्टर प्लीज चेक करा. डॉक्टर नंदिनीला चेक करत असतात आणि काव्या तिथेच पायाजवळ बसून असते. सगळे पार्थ जीवा यांना विचारत असतात की नंदिनीला नेमकं काय झालंय. डॉक्टर विचारतात, यांची ही अवस्था कशी काय झाली? जीवा म्हणतो, त्यांच्या ऑफिसमधल्या एका माणसाने त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय. जीवा म्हणतो, डॉक्टर काय झाले तिला, ती शुद्धीवर येईल ना? डॉक्टर म्हणतात, ती खूप मोठ्या ट्रॉमामध्ये आहे, आत्ता इंजेक्शन दिलंय तिला, थोड्या वेळाने ती शुद्धीवरती येईल. डॉक्टर औषधं वगैरे देऊन तिथून जातात. जीवा नंदिनीला वरती आपल्या रूममध्ये उचलून घेऊन जातो आणि काव्या त्याच्या मागे मागे जाते.
तर इकडे मानिनी पार्थला विचारते, पार्थ नेमकं काय झालं सांगशील का? आणि असं कसं कोणी जीव घेऊ शकतं? आणि पोलीस कंप्लेंट करायची का आपण? पार्थ म्हणतो, नको, नाही करायची पोलीस कंप्लेंट आणि बाबांना काही सांगू नका. मानिनी म्हणते, मग आम्हाला तरी सांग ना काय झालंय आणि असं कसं जीव घेण्याचा प्रयत्न कोणी करू शकतं? म्हणजे नेमकं झालं तरी काय? पार्थ म्हणतो, फक्त प्रयत्न नाही, कायमचा संपवायचा प्लॅन होता त्याचा. सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. तर इकडे जीवा नंदिनीला रूममध्ये आणून ठेवतो. तिला तो बेडवर झोपवतो आणि काव्या नंदिनीच्या शेजारी बसून असते. काव्या नंदिनीला आवाज देते. ती म्हणते, ताई उठ ना गं, ताई डोळे उघड ना, आता बोल ना माझ्याशी, दे ना लेक्चर. अगं मला तुझं लेक्चर हवंय, तू दे लेक्चर, तुझी बडबड हवी आहे मला, बोल तू घडाघडा. ताई बोल ना, प्लीज बोल ना, तुझ्याशिवाय कोण आहे गं मला. ताई सॉरी, खरंच मी तुझ्यावर खूप चिडचिड केली, तुला नको नको ते बोलले मी. काव्या नंदिनीला हे सगळं बोलत असताना जीवा तिथेच उभा असतो. जीवाला आठवतं की आपण सकाळी नंदिनीला खूप घालून पाडून बोललो, तिला फोनवरती ओरडलो. जीवाला आपली चूक जाणवते. तर काव्या म्हणते, नंदिनी ताई प्लीज डोळे उघड तू, प्लीज तू डोळे उघड, माझ्याकडे बघ, मला मार ओरड जे काय वाटेल ते कर, पण फक्त प्लीज डोळे उघड. जीवाला आठवतं की फोन केला होता नंदिनीने आणि नंदिनीला किती ओरडला होता, कसं घालून पाडून बोलला होता. जीवाच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं. काव्या म्हणते, ताई मी देवाला सांगणार आहे माझ्या ताईला बरं कर आणि तिने डोळे उघडून माझ्याकडे बघू देत, मी वाटेल ते सोडायला तयार आहे तिच्यासाठी. ताई प्लीज डोळे उघड, ताई डोळे उघड ना, बघ ना माझ्याकडे, तुला माझी शपथ आहे. नंदिनी शुद्धीवर येत असते, तिचा हात हलतो. काव्या जीवाला म्हणते, जीवा ताईचा हात हलतोय, तिला शुद्ध येते. जीवा काव्या नंदिनीकडे बसतात आणि तिला उठायला सांगतात, तिला आवाज देतात. नंदिनी डोळे उघडते आणि काव्या जीवा स्माईल करून तिच्याकडे बघत असतात. तर इकडे मानिनी पार्थला विचारते, म्हणजे नेमकं काय झालं काय आणि हे सगळं कोणी केलं? पार्थ म्हणतो, लग्नात ज्याने नंदिनीला किडनॅप केलं होतं तोच दीपक. मिथुन विचारतो, पण तुम्हाला कळलं तरी कसं? पार्थ सगळं सांगतो. पार्थ जीवा यांना दीपक काहीतरी करणार हे कसं कळलं आणि कसं त्याने नंदिनीचा जीव वाचवला हे सगळं सांगतो. पार्थ म्हणतो, त्यांना जेव्हा सोडवलं तेव्हा त्यांची अवस्था बिकट होती, आता शुद्धीवर आल्या की त्यांना विचारून नेमकं काय काय झालं होतं. मानिनी म्हणते, पार्थ आत्ता तिला शुद्धीवर आल्याला काही विचारू नकोस. आणि दीपकचं काय, तो सापडला का? पार्थ म्हणतो, नाही तो नाही सापडला, आम्ही पोहोचलो तेव्हा तो तिथे नव्हता. पार्थ थोडा विचार करतो आणि म्हणतो, आई अगं लग्नामध्ये दीपकने एकदा काय केलं होतं माहिती आहे ना? आज त्याने दुसऱ्यांदा हल्ला केलाय, आता मी त्याला सोडणार नाही. वसू खूप घाबरते. वसू म्हणते, पार्थ अरे या दीपकबद्दल नंतर बोलू, आधी नंदिनी कशी आहे, तिची अवस्था कशी आहे हे बघायला नको का? मिथून, मानिनी, पार्थ नंदिनीला बघायला तिच्या रूममध्ये वरती जातात. इथे वसू खूप घाबरलेली असते.
वसू म्हणते, हा दीपक खूप मूर्ख आहे, आता सगळं संपल्यावरती का परत आलाय? वसूचा थरकाप उडालेला असतो. तर इकडे नंदिनी शुद्धीवर येते. काव्या जीवा तिला विचारतात, तुला बरं वाटतंय का? नंदिनी म्हणते, हो मला बरं वाटतंय आता. तुमच्या दोघांना बघितलं स्माईल करताना अजून मला बरं वाटतंय. काव्या म्हणते, ताई जास्त बोलू नकोस, आराम कर आणि पडून राहा. जीवा म्हणतो, डॉक्टरांनी सांगितलं कंप्लीट बेड रेस्ट घ्यायची आणि तसं केलं नाही तर डॉक्टर पुन्हा येऊन इंजेक्शन देतील. जीवा नंदिनीला म्हणतो, सॉरी, आपण आपल्या आजूबाजूच्या माणसांना गृहीत धरतो, त्यांना बाहेर जाताना सांगून जात नाही, त्यांचे कॉल सारखे कट करतो. बरेच वेळा आपलं शेवटचं बोलणं हे भांडण असतं आणि आपण ते भांडण आपोआप मिटण्याची वाट बघतो, स्वतःहून काहीच प्रयत्न करत नाही. आज मी सुद्धा तेच केलं. नंदिनी सॉरी, पण मी तुला प्रॉमिस करतो यापुढे कधीच तुझा फोन कट करणार नाही. काव्या म्हणते, ताई मी पण तुला प्रॉमिस करते यापुढे कधीच तुझ्या तोंडावर दार बंद करणार नाही. जीवा म्हणतो, आणि मी तू दिलेली अक्रोडची स्मूदीसुद्धा आवडीने पीत जाईन. काव्या म्हणते, तू काढा रोज दिलास ना तरी आवडीने घेत जाईन. काव्या जीवा एकत्र म्हणतात, मी कधीच तुझ्यावरती ओरडणार नाही. नंदिनी हसायला लागते. ती म्हणते, बास मला जास्त हसता येत नाहीये. तेवढ्यात तिथे पार्थ, मानिनी आणि मिथून येतात. वसूही घाबरत घाबरत तिथे येते. मानिनी विचारते, आता हसतेस म्हणजे बरं वाटतंय का तुला? नंदिनी म्हणते, हो मला बरं आहे. वसू म्हणते, नंदिनी आता आराम करायचा, कुठेही बाहेर जायचं नाहीयेस. मानिनी म्हणते, हे बघ आता नंदिनी फक्त आराम करायचेस, पेज आणून देते ती खायची आहेस आणि झोपून राहायचे, काहीही करायची गरज नाहीये. मिथून म्हणतो, हो तू झोपून राहायचंय आणि आम्ही आत्ता पोलीस चौकीला जाऊ आणि त्या हरामखोर दीपक विरोधात कंप्लेंट करू. जीवा म्हणतो, पोलीस टीम वगैरे काही नाही, आता त्या दीपकचं जे काही करायचं ना ते मी करणार. मानिनी म्हणते, जीवा बरा आहेस ना तू, तू कायदा हातात घेणार? जीवा म्हणतो, कायदा हातात घेण्याचा प्रश्नच नाहीये. त्या दीपकने नंदिनीला किडनॅप करण्यापासून सुरुवात केली होती आणि मजल आज जीव घेण्यापर्यंत आली आहे. उद्या त्याने अजून काहीतरी केलं तर, पुढची पायरी गाठली तर? नंदिनी म्हणते, जीवा त्याने पुढची पायरी आधीच गाठली आहे. तो रिक्षावाला आणि आपल्या घरात घुसून काव्यावरती हल्ला करणारा तो दीपकच होता. सगळ्यांना एकदम धक्का बसतो. तर मानिनी, मिथून, वसू हे विचार करतात की काव्यावरती हल्ला झाला तरी कधी? मानिनी म्हणते, एक मिनिट, म्हणजे आपल्या घरात घुसून कोणीतरी काव्यावरती हल्ला केला? वसू ताई तुम्हाला हे सगळं माहिती होतं का? मिथून भाऊजी तुम्हाला? वसू मिथून म्हणतात, नाही आम्हाला काहीच माहिती नाहीये. मिथून म्हणतो, काव्यावर हल्ला झाला आणि घरात असून मला काहीच माहिती नाही, मला कोणी काही का सांगितलं नाही? वसू म्हणते, तुम्ही आम्हाला कोणाला काही सांगितलं का नाही? काव्या, पार्थ, जीवा काय उत्तर द्यावं या विचारात असतात. मानिनी म्हणते, जाऊ द्या जाऊ द्या, आपण याबद्दल नंतर कधीतरी विचारू त्यांना. आता नंदिनीला आरामाची गरज आहे ना, नंदिनी तू आराम कर. मानिनी जीवाला म्हणते, जीवा तू इथे बस, आम्ही सगळे जातो. मानिनी बाकी सगळ्यांना म्हणते, चला आपण निघू, पार्थ, काव्या चला आपण खाली जाऊ. मानिनी काव्याचा हात धरते आणि तिला फरफटत खाली घेऊन जाते.
तर जीवा नंदिनीजवळ बसलेला असतो. नंदिनी म्हणते, जीवा thank you so much. जीवा म्हणतो, हे बघ तू अजिबात काही बोलायचं नाही आहे आणि आठवायचं सुद्धा नाही आहे, तू फक्त आराम करायचा आहेस. मी तुला तुझ्या आवडीची गाणी वगैरे काही लावून देऊ का? नंदिनी म्हणते, नको, मी झोपते जरा, औषधामुळे जरा झोप येते मला. जीवा म्हणतो, हो हो तू झोप ना, फुकटचा टॉक टाईम तरी वाचेल. दोघं खळखळून हसतात आणि नंदिनी झोपून जाते. तर इकडे मानिनी काव्याला फरफटत खाली घेऊन येते आणि तिला म्हणते, बोल कधी झाला होता हल्ला तुझ्यावर? काव्या पार्थकडे बघते. मानिनी म्हणते, त्याच्याकडे बघू नको, सांग कधी झाला होता हल्ला तुझ्यावर? मानिनी खूप चिडलेली असते. मानिनी म्हणते, बोल सांगितलं ना तुला. काव्या विचार करते, सगळं सांगावं का या विचारात असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की काव्या सगळ्यांना हल्ल्याबद्दल सांगते. मानिनी म्हणते, काव्या तुला कळतंय का, तुझ्या ताईची जी आज अवस्था आहे ना ती तुझ्यामुळे झाली आहे. तर इकडे जीवा भडकलेला असतो. जीवा म्हणतो, त्या दीपकने आज नंदिनीचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय. इथे पार्थ म्हणतो, त्या दीपकने फक्त नंदिनी नाही तर काव्यावर सुद्धा हल्ला केलाय, त्याला आता कायमची अद्दल घडवण्याची वेळ आली आहे. वसू खूप घाबरते. ती आपल्या रूममध्ये येते. वसू म्हणते, मी स्वतः त्या दीपकला नंदिनीला लग्नातून गायब करायला सांगितलं होतं, किडनॅप करायला सांगितलं होतं. आता पार्थ जीवा जेव्हा त्या दीपकला पकडतील तेव्हा हे सगळं प्रकरण माझ्यावर तर शेकणार नाही ना? तर थोड्या वेळाने पार्थ जीवाकडे येतो. पार्थ म्हणतो, तो दीपक आता सुखाची झोप घेत असेल. जीवा म्हणतो, पण उद्याची सकाळ ही त्याची शेवटची सकाळ असेल. जीवा आपला हात पुढे करतो. पार्थ त्याच्या हातावर हात ठेवतो आणि आता उद्याच त्याला पकडायचं, उद्याच त्याला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं असं ठरवतात.